नाक्यावर नवीन दुकान उघडलं मेडिकलचं.
कोणतं रे?
ते विठाई.
हा.
तिथं गेलो, तिथं गेलो तर बघतो तो का दुकानदार माझ्या ओळखीचा.
कोण रे?
अरे तो अभि.
काय सांगतोस?
आम्ही दोघं एकाच क्लासात बसायचो पहिल्या.
हा.
हा, तर त्यानं मला तांब्या, हा तांब्या घेऊन, तर त्यानं मला एवढी मोठी औषधाची बाटली दिला नाही ती.
तांब्या तांब्या घेऊ.
हा.
नक्की औषधाचीच आहे ना?
अरे ती कसली काय आहे मला माहित नाही.
हा.
ती बाटली मी विसरलो आहे घरी.
होय.
ती मी घेऊन येतो.
हा.
नाहीतर मला काय बरं वाटायचं नाही. हा, मी लगेच घेऊन येतो.
होय.
तू पारा नीट कर. हा, अब हा गेलो नाही आलो.
हो तर. हा, लवकर ये.
अरे खंडू, महाराज आले तर काय सांगशील?
काय सांगू?
काय सांगशील?
काय सांगू?
मी कुठे गेलोय, ह्याला गेलो मी सांग. लगेच तू लगेच लगेच येतो.
याला हा.
हा हा.
ए पांडू, पांडू इकडे ये.
काय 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 आलं?
मला तुला बायकोची आठवण येत आहे ना?
अरे मला काय ऐकणारच काय?
सांगतोय ना. पारा हुशार, पारा हुशार. पांडू गेलाय तोपर्यंत आपण पाणी पिऊन घेऊया. पारा हुशार.
पाणी पोटला आणला.
हम्म.
नारळ पाणी असेल.
हा.
पोटला.
पांडू यायला अजून वेळ आहे.
सिद्धू पोटला.
हम्म.